आमचे पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत असताना त्यांना बंटी उर्फ आशिष अरविंद चौबे, राहणार मनोपस काश्मीरा, हा आपल्या जहांगीर कॉम्प्लेक्स या ठिकाणी फिरताना दिसून आला. त्यामुळे त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर माहिती घेतली असता असं निदर्शनास आलं की त्याला आपल्या ठाणे, पालघर, मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर या कार्यक्षेत्रातून 9/4/24 रोजी 2 वर्षाकरता तडीपार करण्यात आलेला आहे.
त्याच्यावर आतापर्यंत एकूण किती गुन्हे दाखल आहेत?
साधारण 19 गुन्हे त्याच्यावर आतापर्यंत दाखल आहेत. 19 गुन्हे दाखल असल्यामुळे आणि त्याचं वागणं योग्य नसल्यामुळे त्याला हद्दीतून तडीपार करण्यात आलेलं आहे.
कोणत्या प्रकारचे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत?
बऱ्यापैकी शरीराविरुद्धचे आणि ह्याचे सर्व गुन्हे त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत.
आता त्याच्यावर काय कारवाई करण्यात आली आहे?
आता त्याला तडीपार हद्दीचं आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे अटक करून त्याला संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. ते पुढील न्यायालयात हजर करून कारवाई करीत आहेत.